तरी देऊ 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 ती बैल म्हातारी होत आली तरी देतात अजून माणसं.
हा.
विक्रांत जाधव.
विक्रांत जाधव.
हा, आमच्या दोघात बैल आहे वर्धनगड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण कुरवलीच्या पावरची मुलाखत घ्यायसाठी आलोय. त्या साईडला बघू शकता सूर्या. सूर्या मित्रांनो, आपण जाधववाडीकरांचा सूर्या तो हिथंच असतो आता. आणि त्याच दावणीला इकडं पावर की पेडगावचा आदत मैदान बघितलं. आदत मैदानात मला वाटतं 68वा गट आणि त्या मैदानात आदतच्या पेडगावच्या मैदानात एवढं भारी बैल पळला, म्हणजे त्याच्याबरोबर वासरू पण चांगलं पळालं, फरकानं गटपास झाला. पण जेव्हा म्हणते ना गुरु शाना पाहिजे, म्हणजे गुरु कुठला पण जर गुरु शाना असेल तर सगळ्या गोष्टी ही होऊ शकते त्या. की समालोचकांनी पण पुकारलं की बाबा गुरु शाना पाहिजे, असा गुरु पाहिजे. आणि आज त्या पावरची मुलाखत घ्यायला आलोय. फक्त पैर नाही तर म्हणून अंधारात बैल आहे मित्रांनो. आज त्याची आपण संपूर्ण मुलाखत घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव गणेश अशोक देशमुख, राहणार कुरवली.
बरं, ही पावर कुठनं घेतला तुम्ही, काय घरच्या गायचं आहे?
हा घरचाच घरच्याच गायचा, म्हणजे गावातनं घेतलेला जोडीदारा बसला, घरच्याच गायचा आहे.
बरं, किती महिन्याचा असताना घेतला?
आपल्याकडे 4 महिन्याचा असल्यापासून आहे.
बर, मग पहिल्यांदा कुठं का मैदान केलं का डायरेक्ट?
नाही नाही, आधी आपण शिकवला चालायला ह्याला, पुन्हा फेरं दिलं.
हा.
पहिल्यांदाच आम्ही पेडगावच्या मैदानाला नेलेला, म्हणजे सातवाडीचं मैदान होतं पेडगाव फाटीवर, त्या मैदानाला ओपनच्या अड्ड्याला नेलेला.
बर.
घरचे दोन्ही वासरं वासरं नेलेली, तिथे बी गाडी आमची गट पास केलेला, सेमीला मार खाल्लेला आणि चांगली गाडी मारून गट पास केलेला पहिल्यांदाच.
हा. पहिल्यांदाच, म्हणजे पहिल्यांदा काढलं त्यावेळेस हे बुजारलंय का म्हणजे असतानाच गडी
हो, नाही, त्याच्या अंगात रक्तच तसं आहे, सळसळतं, बुजत भिजत नाही काय, पण त्याचं ते रक्तच गरम असतं पहिल्यापासूनच असतानाच.
बरं, कितीला घेतला घेताना? 4 महिन्यात असताना दूध म्हणजे पे तुटल्यावर घेतला का 4 महिन्यात?
हो, पायाचं तुटल्यावर घेतलेला.
4 महिन्यातच बघ तू आटली वे.
हो, गाय गाभण लगेच 6 मासे गाय आहे, 4 महिन्यात आटल्यावर घेतलेला. तिथनं आपण आणून दूध ही पाजून तयार केला.
म्हणजे कुठल्या खांदी बोलतो पहिली गोष्ट?
दोन्ही खांदे आपला बैल आतनं गाडी बांधून पळतो. सुट्टीला ह्याला एकदम बैल शांत आहे. तुम्ही वासरं घाला नाहीतर बैल घाला, स्वतः खेळव घेऊन जातो. दुसऱ्याला तासात जात असला तरी तासात जाऊन देत नाही.
म्हणजे त्याला अडचणी काय येते त्या?
अडचणी म्हणजे आम्हाला पायऱ्याला ह्यालाच अडचणी येते त्या. एखाद्याला बैल मागितला तर देऊ पुढच्या मैदानाला, देऊ ह्याला. आतापर्यंत आदतपासून एका बैलाला मी कमीत कमी 20-20 वेळा फोन केलाय, तरी देऊ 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 ती बैल म्हातारी होत आली तरी देतात अजून माणसं. म्हणजे असं सगळी खेळवा खेळवीत चालली आहे. पायऱ्या वाचूनच बैल आपला अंधारात आहे अजूनपर्यंत.
दोन्ही खांदी आतनं बैल आहे, म्हणजे दोन्ही खांदी आतनं बरीच बैल आहे ती.
हो हो,
परंतु कसं होतं म्हणजे पैऱ्याला दोन्ही आतल्या बैलाला पैऱ्याला अडचण येते त्या, काय विषय?
आतल्या बैलाला अडचण येते त्याच पायऱ्याला, पण आतला बैल स्पीडचा तसा असला तर काय म्हणजे माणसाने पैरं द्यायला काय हरकत नाही, पण ते माणसं देतच नाही. ते तुमचा आतलाच आहे, मग बाहेरनं कसं पळायचं काय पळायचं.
काय काय वेळेला आपण दोन्ही बी आतली घालून गेलो या, शेवटी आता नशीब कुठंतरी नशीब बी आपलं हे करतं. जेव्हा जेव्हा आपण आतली घालून गेलोय तेव्हा आपली गाडी मधनं पळाली नशिबाव. काय काय वेळेला मग सेमीला कडेला, ह्या कडेला, त्या कडेला असं.
बरं, आणल्या म्हणजे आता किती किती वर्षाचा बैल आहे?
आता 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचा. 3 वर्षात किती मैदान केली काय?
3 वर्षात आपण कमीत कमी 22-23 मैदानं केली, 8-9 गुलाल आहेत.
हा,
ते बी 2-3 नंबरच्या बैलांच्या आमच्या गावातले गावातले हाणून असं गुलालात राहिलोय आम्ही.
म्हणजे अंदाजले अंदाज, म्हणजे आतापर्यंत त्याला टॉपचा पायरा भेटला का नाही कधी?
अंधारातल्या अंधारात. नाही भेटला. टॉपचा पायरा म्हणजे आमच्या गावच्या मैदानात गजा, तेवढा टॉपचा पायरा झाला.
किती नंबर गेला त्याच्याबरोबर?
त्याच्याबरोबर आम्ही फायनल आमचं भावाची गाडी होती, गावगट होता, त्याच्यात आमचा समान झालं सेमीला.
हा हा,
तो भारत नांदेड सिटीवाल्यांचा आणि आमचा भावाचा बैल होता, समान झालं. दुसऱ्या दिवशी सेमी झाल्या, मग आम्ही ती गाडी अख्खी पळवली आणि ही गाडी बांधून ठेवली.
बर. बैलाला म्हणजे गाडीवर जास्त पळतोय का असं मोकळे जरी असले तर मधनं कुठं
उघडा असला तरी पळतो बैल तेवढाच, गाडी वाचल्यावर बी तेवढाच पळतो. गाडी वाचल्यावर तर गाडी पुढची कसली बी असू दे, तुमची बैलानं साथ दिली की गाडी सरकून देत नाही तो पुढं.
बर. बिनजोड केले ते काय?
बिनजोड सुनील मोरेंच्या पैलवानावर 1-2 केले आम्ही हुशनपूर फाटे बंदीत आत्ता, त्याच्या पुन्हा बिनजोड काय केली नाही.
हा, म्हणजे आपले असं करायचे म्हणून आपलं फेरा म्हणून काढ.
हो, आपले फेरा म्हणून केलेली.
बर. मग आता बैल तुमचा आहे का दोघात आहे कसं?
आत्ता बैल आपला पार्टनरमध्ये आहे. मी आणि आमचे जोडीदार फौजी आहेत, विक्रांत जाधव.
विक्रांत जाधव.
हा, आमच्या दोघात बैल आहे, वर्धनगड दोघात बैल आहे.
फौजीचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव त्यांचा एक नंबर.
बर. आता पायऱ्या नियोजन कोण करत?
आम्ही दोघं बी करतो, दोघाला एकामेकाला विचारून त्यांना बाबा ते म्हणतात बाबा असा असा बैल आहे, किंवा आपल्याला पटला तर आपण म्हणतो घालूया. मी सांगतो बाबा असा असा पायरा आलाय करूया का, ती नाही होय काय नाहीत म्हणत.
बर.
दोघं
आता विषय एवढा बैल पळतोय, तुम्ही म्हणताय पैरे भेटत नाही, कंटिन्यू गाडी बांधूनच पळावं लागतो, त्याचं कारण काय?
हो कंटिन्यू गाडी बैलाला स्पीड आहे चांगलं, चांगलं म्हणजे चांगलंच बैलाला स्पीड आहे आणि त्याच्यामुळे गाडी बांधूनच आतापर्यंत बैल पळवला आहे.
आता तुमचं म्हणजे तुम्हाला काय वाटतंय कुणाबरोबर पळ वाटतंय की जेणेकरून म्हणजे समजा टॉपचे बैल आहे, कुणाबरोबर पळ वाटतंय तुम्हाला?
आता आम्हाला मस्त टॉपच्या बैलांच्या वर पळ वाटतोय, पण कसं आहे टप्प्या टप्प्यानं जेवढं जाईल तेवढं बी चांगलं आहे. आता लगेच एकदम मोठे नाव घेऊन लगेच आपल्याला उद्या मोठा पायरा होणार आहे का?
नाही होणार.
न माणसाने बाबा करून किंवा फोन आल्यावर एकदा दोनदा खेळून तिसऱ्यांदा तरी बैल देवावा.
बर. पण आता पायऱ्याला फोन केल्यानंतर माणसाची उत्तर काय असते?
त्यामुळे उत्तर म्हणजे मी लय जणांनी फोन केला तर बघू हे मैदान झालंय, पुढचं मैदान बघू, त्याच्या पुढचं बघू. मग आपण फोन केला की असंच खेळवत खेळवत राहत, कटवून कटवून आपण फोन त्यांना करायचं बंद करतो. मग कुठं मैदानात ह्याच्यात गाठ पडली की म्हणलं नाव द्या की करावं मैदान बैल, की बरं देऊ देऊ एखादं मैदान. आता हे 2 मैदान झालं हे काही काहींच्या तर घरनं मी जाऊन आलो.
काय घरी गेल्यावर काय म्हणायचं?
घरी गेल्यावर बर एवढं मैदान झालं की पुढच्या मैदानाला आलो, पुन्हा फोनच उचलायचे नाही ती काय नाही, असं लय वेळा झालंय. आणि बैल कसं आहे सगळ्यांची पळत्यातच, आपण म्हणत नाही की आमचाच पळतोय आणि तुमचा पळत नाही, पण माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी एकामेकाला दिल्याशिवाय सगळ्यांची बैल उजेडात येणार नाहीत.
बर.
एकामेकाला दिलं पाहिजे. आणि बैल हे सारखा सारखा बी नाही.
बरं, आता सर्वसामान्य जी बैल जे अंधारात आहेत ते म्हणजे ती कशामुळे नक्की काय काय विषय आहे नक्की?
ह्या पायऱ्यामुळेच अंधारात आहे ते. मोठ्यांना त्यांनी फोन केला तर खेळवायचं किंवा पैशानं दाबायचे.
आता वायदी आतापर्यंत तुम्हाला सगळ्यात जास्त वायदी कोणी म्हणजे किती मागितली?
असं आता सगळ्यात जास्त मला 21,000 रुपये वायदी मागितलेली.
तू काय म्हणला तुम्ही मग?
आता आपल्याकडे पैसे एवढं जुळलं 21,000 म्हणल्यावर आपण त्याला परत कशाला फोन करतोय?
डायरेक्ट वायदी द्यायला लागेल का?
हा
डायरेक्ट वायदी द्यायला लागेल म्हटलं का?
हो, ते म्हणले 21,000 रुपये द्यायला लागतील. तर चालतंय, मी म्हणलं नंतर फोन करतो. मी काय त्यांना नंतर फोनच केला नाही.
आता कशाला, एक तर बघा मित्रांनो, एक तर आपला फोन उचलला जात नाही आणि उचलला तर एवढ्या पैशाचा आकडा सांगितल्यानंतर 21,000 सांगितल्यानंतर सर्वसामान्य माणूस पायरा तो घालू शकत नाही. काय सांगचाल या बैलाबद्दल?
बैल म्हणजे आमच्या सगळ्या अख्ख्या ग्रुपमध्ये गावात सगळ्यात चांगला बैल पळणार आहे.
हम्म.
मुळात बैल आतलाय, पण नड्याडीला आम्ही बाहेरनं बी हाणलाय.
हम्म.
मग एखाद्या दुसरा बैल एका खांदाना बाबा पब्लिकला लागली गाडी आणि तिथं त्या खांदाना पळतच नाही ते बाहेरनं, मग तिथं आम्ही पब्लिकला बी हाणलाय, तर पब्लिकला सुद्धा बैल आमचा पळालाय.
हम्म. हम्म.
फक्त जी गाडी स्पीड लागतं ती पब्लिकला एवढं स्पीड लागत नाही.
हम्म.
<clears throat> कसले आता आम्ही बारकी बारकी वासरं ही सुट्टी मेकर आहेत आमचं ऋतुराज देशमुख.
तर बघा मित्रांनो, इकडं सुट्टी मेकर आहे. महत्वाची गोष्ट बैलाला तळीत काय की गाडी कंटिन्यू बांधायला लागतेच. काय हो, सुट्टीचं सांगचाल काय कसं असतं?
सुट्टीला बैल एकदम शांत आहे आणि जेवढा बैल किती बी ह्याच्यावरचा बैल वाढला तरी आजपर्यंत ह्यानं कधी तास शिवलं नाही, किती वाढला तरी.
हा. बर.
आणि बैलाचा असं आहे की तुम्ही किती वाढणारा बैल घाला, आज तागात त्यांना तास शिवलं नाही.
म्हणजे मोठ्या बैलावर घातलं तरी तो पळू शकतोय.
किती मोठा हो पळू शकतो.
बर.
आणि बिन गाडी बांधता. आणि आम्ही इतकं आजपर्यंत मैदान केली, आम्हाला एका नाही कुणी मोठा बैल अजून दिला नाही. आम्ही सगळे आमचे वासर हे घालूनच आम्ही मैदानात राहिलो.
बर. तर मित्रांनो बघू शकता सुट्टीला चांगला आहे. पुढे थांबायला कसं आहे, थांबतो कसं कसं
बैल पुढे बी एकदम गाडी म्हणजे कच्च्या पाच झाला की एक 50-100 फुटाचा बैल थांबतो.
हा, म्हणजे एकदम शहाणा आहे बैल.
एक लय शहाणा बैल.
पण आता
सांगतोय काय, नवीन नवीन जुपीची मी वासरं घालून फायनलला राहिलोय. त्याचं स्वतः वासरू होतं आमच्या सुट्टी मेकरचं. आम्ही काय करायचं काय करायचं म्हणून पडळच्या मैदानात गेलो. पहिल्यांदाच गाडी आणली आम्ही, तिथं आम्ही गुलालात राहिलो. घरची गाडी वासरू घेऊन, एवढं वासरू घेऊन बी बैल लय शहाणा पळतो.
बर. पण तुमचा नंबर सांगा पहिली गोष्ट.
माझा नंबर 8485044129.
डबल सांगा.
8485044129.
बर. मित्रांनो बघा, पहिरा जर ह्याच्या जोगा जर बैल पळणार असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ह्या असं अंधारातल्या अंधारातच घालून बाबा उजाडात येऊ शकतो माणूस, कारण वायदी हा एवढा मोठी गोष्ट झाली हे सर्वसामान्य बैल जर वायदी जर उजेडात आपली येऊ शकत नाही, ती अंधारातला बाबा असाच एखादा टॉपचा बैल ह्याच्यात घातला तर कधी पण एखादी मोठीची गाडी मारू शकते ती आणि तिथं उजेडात येतो बैल. धन्यवाद.